नमस्कार. सतरा एप्रिलपासून वीस एप्रिलपर्यंत आपला हा पहिला उन्हाळी शिबिराचा हा पहिला कॅम्प होता आणि आज वीस एप्रिल आहे. आज हा कॅम्प सगळा सफळ संपूर्ण होणार आहे. आपण म- मज्जा केली की नाही? तर मुलांनी खूप मज्जा केली आहे आणि आम्ही जे आमचे शिक्षक वर्ग आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला सुद्धा खूप मजा आली आहे. अ, अपर्णा कर्वे, अ, नंतर मनालीताई, मिनी मिलिंद दादा, हुशार मुलं आहेत सगळी. हुशार आहेत की नाही? काय काय मजा केली आहे ह्या चार दिवसात आम्ही, हे सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला बघूया. गुळगुळीत झालं पाहिजे एकदम. जोर लगा के, जोर लगा के. जेवण कसं झालंय? सगळी ताटं स्वच्छ केलेली आहेत मुलांनी. ए द्रोण बघू कोणी कोणी बनवले. वाव,
हळू हळू मयंक हळू. काय
अरे इझी एकदम. मग चल. असं करे जागा देत नाही तू. झालं, ओके, व्हेरी गुड. चल ये बाहेर.
काय करून आले? झाडं लावून आले. वाव, बघू हात सगळ्यांचे, असे करून दाखवा हात. वाव, किती काम केलंय ना तुम्ही,
हो, आम्ही किती काम केलंय बघा.
किती काम केलंय बघू. बाप रे, केवढं तरी काम करून आले.
दुसरा पाय असा ठेवायचा. नंतर आपण असं चालायला सुरुवात करायची.
एक
हा, काठी उचलायची.
ए असं कुठेही नाही टाकायचा. ए चुकीचं आहे.
व्हेरी गुड. तीन चार.
चला, हाय, कसं वाटतंय जंगलातनं चालायला?
मस्त, पण थोडे ट्रिकी आहे.
रस्ता ट्रिकी आहे ना? आणि किती जण भीती वाटतेय?
मला.
आणि काय भीतीचं काय होतंय? पळून जाते का राहतेय?
नाही. हॅलो.
हाय.
खाली इथे बी दिसतेय आणि वरती पाच पाकळ्या आहेत. आता बघा गंमत. ह्या झाडाला या शेंगा लटकलेल्या दिसतात का? हे झाड पळसाचं आहे. कसलं? त्याला म्हणतात फ्लेम ऑफ the forest. प्रत्येक शेंग्यामध्ये एकच बी असते आणि ही पूर्ण शेंग रिकामी असते आणि ही कधीच उघडत नाही.
आली.
बघा.
उडवा, म्हणजे ते खालती तुम्हाला व्यवस्थित आहे ना दिसेल.
अरे वा,
त्यांनी छान केलं, मस्त केलं त्याने.
मस्त. तू काय केलंयस?
ते रेडी बांधून पटापट कर, तोच कमी कर.
मी बीच काढणार आहे.
फाइंडिंग निमो मधला.
हो, क्लाउन फिश.
हा हा, हे पण चांगलं दिसतंय.
माझं फुलपाखरू, फुले आणि आकाश आणि सूर्य. अजून पक्षी काढायचे.
त्याच्या मागच्या बाजूचं जे डिझाईन आहे ना, त्या डिझाईनवरनं त्याला बायनो सिलेक्ट केलं ऑटोमॅटिक.
मुलं तोंड इकडे करा, तुमचं शूटिंग इकडे चाललंय.
सॉरी.
हा. तुम्ही कसली पानं घेतली हातात? कोणाकोणाचे लोटस सिल्क किती झालेत बघू. तुमचा बघू किती मोठा झालाय.
एका.
आपल्याला कसे केस असतात तसे ह्याच्यावर काही झाडांवर केस असतात. आतमध्ये जाताना ते एवढी जागा कमी असते की ती जाताना तिचे पंख बाहेर सोडून जाते. चिन्मय आता त्या दोऱ्यांची गाठ बांधून शिडी बनवायला शिकवतोय.
आता हे जे आहे ना, हे इकडून असं पुढे घ्यायचं ह्याच्यावरती.
अरे अगं हे गाळलेल्या जागा नाही, एक एक.
बुकमार्क्स बनवले तुम्ही?
हो हो.
वा,
हे मी बनवलं.
किती सुंदर काढलाय तुम्ही. वृंदावनातली निसर्ग शाळा हे एक आनंददायी शिक्षणाचं मॉडेल तयार करण्याचा हा प्रयत्न आहे. मुलं निसर्गाच्या सान्निध्यात राहतात. चार दिवस टी व्ही आणि मोबाईल फोन, आयपॅड, त्यांचं जे काही टॅब असेल त्याच्यापासून लांब राहतात आणि तरीसुद्धा खूप आनंदी असतात, खूप मजा करतात. मुलांच्या बरोबर ॲडजस्ट करणं, स्वतःची कामं स्वतः करणं हे त्याच्यातनं ते शिकतात. निसर्गाच्या जवळ जाण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं आम्ही इथे करत असतो. अन्न तयार करणं हे काम किती मह महत्त्वाचं आणि किती अवघड आहे, त्याच्यासाठी ही माती ही घाण नाही आहे, हे ही एक जीवनदायिनी माता आहे, हे आम्ही तिथे त्यांना समजवत असतो. त्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये असं एक बीज रोवलेलं आहे. तर ह्याच्यापेक्षा अवघड जे काम आहे ते इथून पुढे आहे की त्या बीला खतपाणी घालत राहणं, त्याला नरिशमेंट देत राहणं, त्याला योग्य असं वातावरण निर्मिती करत राहणं आणि हे महत्त्वाचं काम आम्ही अतिशय एबल अशा व्यक्तींकडे सोपवलेलं आहे, पालकांकडे.